पाचशे क्युसेक विसर्ग सुरू आहे आणि दुध गंगा धरणा मधून एकोणवीस हजार क्युसेकचा विसर्ग सुरू आहे राधानगरी तालुक्यामध्ये एकूण आठ कुटुंबातील चोवीस व्यक्तींचे स्थलांतर त्यांच्या नातेवाईकांकडे केलेले आहे आणि अ दोन जनावरांचे राधानगरी तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करते प्रशासनाच्या वतीनं की जर काही घर पडझड झाली किंवा काही प्रसंग ओढवला तर तत्काळ ग्रामस्तरीय यंत्रणेशी संपर्क साधायचा आहे ग्रामस्तरीय यंत्रणा आमची प्रत्येक लेवलवरती तयार आहे तलाठी ही ग्रामसेवक कृषी सहायक असे लोकांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत प्रत्येक गावामध्ये निवारा गृह हो जे आहे, आ, ले ले आहे आ, जेते जेते आ, आ, ते आयडेंटिफाय करून ठेवलेली आहेत मागच्या वेळच्या पुरामध्ये जिथे जिथे पूर आला आणि नागरिकांनी स्थलांतर केलेलं होतं त्या नागरिकांनी सर्वांनी अलर्ट राहायचं आहे अलर्ट मोडवर राहायचं आहे आणि तत्काळ अं काही प्रसंग आढळल्यास तत्काळ ग्रामस्थ यंत्रणे संपर्क साधायचा आहे धन्यवाद वाढवायला आता आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट दिलेला आहे बाकीच्या जिल्ह्यामध्ये ग्रीन हे आहे अलर्ट आहे तस आता सध्या तरी असं काही वाटत नाही की धरणातील मेन हे ओपन करून दुसरं का वाढवावं लागेल असं आता तरी सध्या काही वाटत नाही